उत्साह, स्वातंत्र्य, आनंद, अभिमान. रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बाणदार विद्यालयाच्या प्रांगणात स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहात. रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बाणदार विद्यालय शिरढोण येथं भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहात, आनंदात पार पडला. या ध्वजारोहणाच्या मानकरी पोलीस पाटील अनुराधाताई जाधव, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य मालन कुंभार यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण पार पडलं. यावेळी शिरढोणचे सरपंच माननीय सागर सदाशिव भंडारे साहेब, त्याचबरोबर विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय खरात सर, पर्यवेक्षिका देसाई मॅडम, स्कूल कमिटी सदस्य माननीय अविनाश पाटील, माननीय सुनील बोरगावे साहेब, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे माननीय राजेंद्र खोत साहेब, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष डॉक्टर कुमार पाटील, माननीय रणजित पुजारी, अशोक मगदुम साहेब, अण्णासाहेब पांदारे, पत्रकार हैदर अली मुजावर, माननीय सईसाले, त्याचबरोबर बाबासाहेब सोडगे यासह उपस्थित मान्यवर, शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांच्या आनंदाच्या सोबतीत, त्याचबरोबर देशभक्तीपर गीतांच्या साथीनं कवायत प्रकार करत आजचा स्वातंत्र्य दिन सोहळा रमजान शेठ बाणदार विद्यालय शिरढोण येथे अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजस्तंभ उभारणीसाठी भरघोस मदत दिल्याबद्दल पोलीस पाटील अनुराधा जाधव, त्याचबरोबर हैदर अली मुजावर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर हैदर अली मुजावर यांनी ध्वजस्तंभ बांधकामास मदत केल्यामुळं त्यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. विद्यालयाच्या पाठीशी असलेली लाख मोलाची माणसं विद्यालयाच्या विकासासाठी लाखो रुपयांची मदत सढळ हस्ताने देत असतात आणि असेच एक थोर देणगीदार मान्य श्री अण्णाप्पा तातोबा कोरे व माननीय सौ राजूबाई अण्णाप्पा कोरे यांनी विद्यालयास 1,11,111 रुपये देणगी दिल्याबद्दल विद्यालयाच्या प्रांगणात, त्याचबरोबर ग्रामपंचायतीमध्ये देखील त्यांचा सत्कार करण्यात आला. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात, आनंदात व अभिमानाने विद्यालयाच्या प्रांगणात देशभक्तीपर गीतांच्या सोबतीत आजचा स्वातंत्र्य दिन सोहळा रमजान शेठ बाणदार विद्यालय शिरढोण या ठिकाणी साजरा करण्यात आला.